D R Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम इयत्ता सहावी ते नववी आणि NEET J double E C E T integrated program इयत्ता अकरावी व बारावीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: पी सी एम बी तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक, वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी डीएसपी प्रणालीची खास सोय, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. जे डबल ई नेट सारख्या इतर पन्नास परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. बारावी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
बँड आणि सुरसनई पथक म्हटलं की डोळ्यासमोर उभे राहतात एक सुरात एका तालात वाद्य वाजवणारी मंडळी. बँड पथक व सुरसनईतील वाद्यांना मंगलवाद्य असेही म्हटले जातात. एक काळ असा होता की कोणतेही लग्न असो किंवा मंगल कार्य असो, बँड व सुरसनई पथक ठरलेलेच असायचे. परंतु काळाच्या ओघात, विशेषतः कोरोना काळानंतर व डीजेच्या लोकप्रियतेनंतर बँडवर अवकाळी कळा आली. लग्नसराईसारख्या कमाईचा हंगाम गेल्याने बँड व सुरसनई पथकांना अक्षरशः वनवास आल्याचे चित्र आहे. अनेक कलावंत, बँड मालकांवर आर्थिक ताण जाणवू लागला आहे. जिल्ह्यात अनेक बँड पथके आहेत. साधारणतः हा आकडा चारशे ते पाचशेच्या घरात असेल. काही बँड पथकांना तर शंभराहून अधिक वर्षांची परंपरा आहे. एका बँड पथकात सरासरी तीस ते पस्तीस कलावंतांसोबत बँड मालक वर्षभराचा करार करतो. त्यानुसार वादकाला कायमस्वरूपी दरमहा सरासरी पंधरा हजार रुपये पगार देतो. गरजनुसार काही बँड पथके वादकांना तासावर मानधन देऊनही बोलवतात. ग्रामीण भागात एका सुपारीमागे वीस ते पस्तीस हजाराचे मानधन बँड पथकाला मिळते. यावर त्यांची उपजीविका सुरू असते. परंतु सध्या डीजेच्या दणदणाटापुढे बँड व सुरसनईचा आवाज लुप्त होऊ लागला आहे. डीजेला तीन चार माणसे असले तरी जमतात. त्यामुळे सध्या अनेक कलावंत, बँड व सुरसनई ताफा मालकांवर आर्थिक ताण पडला आहे. कलाकारांवर उपासमारीची वेळ आली आहे असंच काहीसं जाणवू लागलं आहे. बँड पथकाला परंपरा असल्याने अनेक कलावंतांनी यात झोकून देऊन काम केले. त्यांची कला ही अफलातून असते. या कलेच्या माध्यमातूनच अनेक कलाकार हे घर चालवत असतात. परंतु काळाच्या ओघात डीजे असेल किंवा इतर साधने यामुळे बँडला घरघर लागल्याचे दिसत आहे. त्यामुळे अनेक कलाकारांवर उपासमारीची वेळ आल्याचेही चित्र आहे. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.
या डी जेमुळं बँड पथकाला असं नाही वाद्याला बरा बऱ्यापैकी जरा मार बसलेला आहे. कारण बँड पथक हे आमचं गेले पन्नास वर्ष झाले पारंपरिक आहे आणि आमच्या बँडमध्ये कमीत कमी पंचवीस कामगार आहेत. तर पंचवीस कामगारामध्ये पंचवीस कुटुंब जगते. तर असे जिल्ह्यात कमीत कमी पाचशे बँड असतील. पाचशे बँडमध्ये किती कुटुंब झाले तर बरेच कुटुंब झाले. तर यांना आज उपाशी मारायला वेळ आला, कारण केवळ डी जेमुळं. कारण तर आमचं सगळ्यात असं म्हणणं आहे की हे कलाकार जगला पाहिजे, यांची कला जिवंत राहिली पाहिजे. महाराष्ट्राचं जे आपली कला आहे ती जिवंत कायम राहिली पाहिजे. तर ह्या ह्याच्यासाठी शासनाने मानधन कलाकारांना किंवा त्यांच्या घरच्यांना ही सगळं ते कलाकारांना कलाकारांच्यासाठी सरकारनं जरा लक्ष दिलं पाहिजे ह्याच्यावर.
ही आम्ही बँड वगैरे ह्याच्यामध्ये वाजवाय असतो आहे, पण ह्या बँजोमुळं बँड बँजो ही सर्कल सुरसनाई वाद्य वगैरे हे रेग्युलर चालू राहिलं पाहिजे. ह्या डॉल्बीमुळं लोकांनावर लय इफेक्ट व्हायला लागला आहे. हा डी जे आल्यामुळं सगळं आमच्या लोकांचं सगळं म्हणजे धंद्यात सगळं वाट वाट लागली सगळे. तर सरकारने ह्याच्यावर कुठेतरी काहीतरी बंदी घालावी. लोकांना त्रास होते, आम्हाला त्रास होते ह्या ह्या गोष्टीबद्दल. तर ह्या मानधन विषय जरा शासनाने पण ही जरा लक्ष द्यावं आमच्याकडे. कला आणि कलाकार टिकला पाहिजे अशा ह्या शासनानं लक्ष जरा द्यावं आमच्याकडे आणि डॉल्बी बंदी आणावी.
एका कलाकार
चा पारंपरिक असं वाद्य आहे. कलाकार जगला पाहिजे, यासाठी शासनाने काहीतरी विचार करावा.